नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. इयत्ता दहावी गणित भाग एक, प्रकरण पहिले, दोन चलातील रेषीय समीकरणे यामधील आपण सराव संच एक पॉईंट तीन बघत आहोत. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण एक सराव संच एक पॉईंट तीनमधील प्रश्न क्रमांक एक, दोन आणि तिसऱ्या प्रश्नातली दोन उपप्रश्न बघितलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण उरलेली उदाहरणं बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओला. आता विद्यार्थी मित्रांनो, हा तिसरा प्रश्न बघा काय आहे. एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा एक आणि दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा. आता ही समीकरणं आपण लिहून आता लिहून घेऊयात. उकल एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा एक समीकरण एक आणि दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा हे समीकरण दोन. आता एची किंमत, ए वनची किंमत आहे एक, ए टूची किंमत आहे दोन, बी वनची किंमत आहे दोन, बी टूची किंमत आहे वजा तीन, सी वनची किंमत आहे वजा एक, सी टूची किंमत आहे बारा. आता आपल्याला डी काढायचं आहे म्हणून ही निश्चयक ठरवून घेऊ. A one, A two, B one, B two त्यांच्या किमती इथे लिहू. एक, दोन, दोन आणि वजा तीन. ए डी वजा बी सी या सूत्रानुसार आता आपण त्यांचा गुणाकार करून घेऊयात. तर एक गुणिले वजा तीन वजा दुसऱ्या कंसात दोन गुणिले दोन, म्हणून वजा तीन गुणिले एक किती येतं? वजा तीन येतं आणि दोन गुणिले दोन हे चार येतं आणि कंसाच्या बाहेरचं वजा चिन्ह म्हणून वजा चार. मग या वजा तीन आणि वजा चारची बेरीज येते वजा सात, म्हणून डी बरोबर आपल्याला काय किंमत मिळाली? वजा सात. आता आपण डी एक्स काढूयात. त्याच्यासाठी निश्चयक आहे C one, C two, B one, B two. त्यांच्या किमती लिहून घेतल्या वजा एक, बारा, दोन आणि वजा तीन. आता ह्यांचा गुणाकार A D minus B C, म्हणून वजा एक वजा गुणिले वजा तीन बरोबर वजा कंसात दोन गुणिले बारा, म्हणून वजा एक आणि गुणिले वजा तीन किती येतं? अधिक तीन वजा दोन गुणिले बारा म्हणजे चोवीस, म्हणून मग वजा चोवीसमधून अधिक तीन गेले, उत्तर किती येतं? वजा एकवीस. म्हणून डी एक्स बरोबर आपल्याला काय किंमत मिळाली? वजा एकवीस. आता डी वाय काढून घेऊयात. तर डी वायचे निश्चयक आहे A one, A two, C one, C two यांच्या किमती लिहिल्या. त्यांचा ए डी वजा बी सी या सूत्रानुसार गुणाकार एक वजा बारा व वजा कंसात वजा एक गुणिले दोन, म्हणून बारा गुणिले एक किती? बारा वजा वजा एक गुणिले दोन किती येतं? वजा दोन, म्हणून बारा बरोबर बारा अधिक दोन दोन का तर दोन का तर हे कंसाच्या बाहेर वजा चिन्ह आहे, त्यामुळे आतल्या सर्व चिन्ह बदलतात, म्हणून बारा अधिक दोन किती येतं? चौदा. म्हणून डी वाय बरोबर किती आलं? चौदा. आता क्रेमरच्या पद्धतीनुसार बघा, एक्स बरोबर डी एक्स छेद डी बरोबर वजा एकवीस छेद सात बरोबर तीन, म्हणून एक्स बरोबर काय किंमत मिळाली आपल्याला तीन. म्हणून वाय बरोबर डी वाय छेद डी बरोबर चौदा छेद वजा सात बरोबर वजा दोन, म्हणून वाय बरोबर किंमत मिळाली दोन. आणि त्यांची उकल काय आली उत्तर एक्स वाय यांच्या किमती काय मिळाल्या तीन कंसात वजा दोन. हा चौथा प्रश्न बघा, सहा एक्स वजा चार वाय बरोबर वजा बारा आणि आठ एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दोन. मग आता हे समीकरणांच्या स्वरूपात लिहून घेऊ. उकल सहा एक्स वजा चार वाय बरोबर वजा बारा समीकरण एक आणि आठ एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दोन बरोबर समीकरण दोन. म्हणून ए किती आलं सहा, ए वन किती आलं सहा, ए टू किती आलं आठ, बी वन आलं वजा चार, बी टू आले वजा तीन आणि सी वन आले वजा बारा, सी टू आले वजा दोन. आता आपल्याला डीची किंमत काढायची आहे, त्यासाठी निश्चयक A one A two B one B two बरोबर त्यांच्या किमती लिहायच्या आणि ए डी वजा बी सी या सूत्रानुसार त्यांचा गुणाकार करायचा. म्हणून सहा गुणिले कंसात वजा तीन कंस पूर्ण वजा दुसऱ्या कंसात वजा चार गुणिले आठ कंस पूर्ण. मग आता सहा गुणिले तीन हे किती येतं साहित्रिक अठरा आणि वजा तीन यांचा गुणाकार असल्या अधिक वजा यांचा गुणाकार असल्यामुळे चिन्ह येतं वजाचं, म्हणून वजा अठरा. आणि हे बाहेर हे जे चिन्ह आहे वजाचं ते तसंच लिहायचं. आणि चार आठे किती येतात बत्तीस आणि गुणाकारामध्ये अधिक वजाचं गुणाकाराचं चिन्ह येतं वजा, म्हणून ह्या वजा चारचं जे चिन्ह आहे हे वजाचं चिन्ह ते म्हणून वजा बत्तीस हे कंसात लिहायचं. मग वजा अठरा अधिक बत्तीस, आता अधिक बत्तीस का आले तर हे बाहेरचे कंसाच्या बाहेर जे वजाचं चिन्ह आहे त्याच्यामुळे आतली चिन्ह बदलतात, म्हणून वजा अठरा अधिक बत्तीस किती उत्तर येतं डी बरोबर चौदा, म्हणजे बत्तीसमधून अठरा गेले उत्तर येतं चौदा. आता आपल्याला त्याप्रमाणे डी एक्सची किंमत काढून घ्यायची आहे. एक्सचा निश्चयक बघा C one C two B one B two बरोबर वजा बारा वजा दोन वजा चार वजा तीन बरोबर ए डी वजा बी सी या सूत्रानुसार गुणाकार, म्हणून वजा बारा गुणिले वजा तीन वजा वजा चार गुणिले वजा दोन बारा त्रिक छत्तीस आणि वजा कंसात वजा आठ, म्हणून छत्तीस वजा आठ किती उत्तर येतं अठ्ठावीस, म्हणून डी एक्स बरोबर अठ्ठावीस. आता डी वायची किंमत काढू, त्याचा निश्चयक आहे A one A two C one C two, त्यांच्या किमती लिहून घ्यायच्या आणि ए डी वजा बी सीनुसार त्यांचा गुणाकार करून वजाबाकी करायची. म्हणून सहा गुणिले वजा दोन वजा वजा बारा गुणिले आठ, म्हणून वजा बारा वजा कंसात वजा शहाण्णव, म्हणून वजा बारा अधिक शहाण्णव, म्हणून डी वायची किंमत येते चौऱ्याऐंशी. आता आपल्याला इथे डी, डी एक्स आणि डी वायच्या तिन्हीच्या किमती मिळालेल्या आहेत. आता या तिन्हीच्या किमतींचा वापर करून क्रेमरच्या पद्धतीनुसार एक्स आणि वायची किंमत आता आपल्याला शोधायची आहे. म्हणून हे बघा, आता क्रेमरच्या पद्धतीनुसार एक्स बरोबर डी एक्स छेद डी बरोबर अठ्ठावीस छेद चौदा बरोबर दोन म्हणून एक्स बरोबर दोन उत्तर आलं. वाय बरोबर डी वाय छेद डी बरोबर चौऱ्याऐंशी छेद चौदा बरोबर सहा म्हणून वाय बरोबर सहा उत्तर आलं आणि याची उकल आली एक्स वाय बरोबर दोन आणि सहा. तर याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, आपला तिसरा आणि चौथा प्रश्न सोडवून झालेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आज इतकंच. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये उरलेल्या गणितांसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.